असतं तर मी रटे द्यायला होईल बरं. अरे कुंडकर पिपरीची लाईन कोण तोडायला लावली रे? आज तुम्हाला सांगितलं होतं लाईनीला हात लावायचा नाही म्हणून. अरे पवार,
माळाजगाव बी तोडले दादा.
आमदार बांगर, अरे कुंडकर पिपरीची लाईन कोण तोडायला लावली रे? नाही पण कोण तोडली?
त्यानंच तोडली.
मी पवार कुठलचा आहे माहिती तू? मग आता तू औंढ्याचा आहे म्हणल्यावर तुला कळत नाही इकडची लाईन तोडून नाही. दुसरं जर कोणी असतं तर मी रटे द्यायला होईल बरं. आज तुम्हाला सांगितलं होतं लाईनीला हात लावायचा नाही म्हणून.
दादा, माळाजगावची बी तोडली होती बोलायला.
कोण कोण साहेब आहे? हा अरे ते थांब एक मिनिट, फोन चालू ठेव. नंबर दे एक मिनिट.
माळाजगावची बोलत होते.
माळसगाव आणि कुंडकर पिपरी, अरे नंबर दे रणवीरचा. हा, एक मिनिट. 78 75 76.